मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सावनेर कमीत कमी सहा हजार सातशे, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पंचवीस, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे पंचवीस रुपये. बारामती कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे, सर्वसाधारण सहा हजार पाचशे एक रुपये. आष्टी वर्धा कमीत कमी सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अकोला कमीत कमी पाच हजार आठशे तीस, जास्तीत जास्त सात हजार, सर्वसाधारण सहा हजार चारशे पंधरा रुपये. बोरगाव मंजू कमीत कमी सहा हजार नऊशे चौसष्ट, जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण भाव आहेत सात हजार दोनशे बत्तीस रुपये. उमरेड कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे रुपये. देऊळगाव राजा कमीत कमी सात हजार, जास्तीत जास्त सात हजार एकशे साठ, तर सर्वसाधारण भाव आहेत सात हजार शंभर रुपये. भद्रावती कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे रुपये. काटोल कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त भाव आहेत सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये. सिंधी सेलू कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार एकशे पाच, तर सर्वसाधारण भाव आहेत सात हजार एकशे पन्नास रुपये. समुद्रपूर कमीत कमी सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार ऐंशी, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे रुपये. हिंगणा कमीत कमी सहा हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे रुपये. पुलगाव कमीत कमी सहा हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार एकशे एक्क्याण्णव, तर सर्वसाधारण भाव आहेत सात हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.